नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांत साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म स्वरूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. मित्रो, श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसांचा पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. मित्रो, सात दिवसाच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावे, तर दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावे, चौथ्या दिवशी तीस पासून पस्तीस पर्यंतचे अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी छत्तीस पासून अडोतीस पर्यंत अध्याय वाचावे, तर सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस पर्यंत अध्याय वाचावे, तर सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न पर्यंत अध्याय वाचावे. मित्रो, वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळवायचे सामान्य संकेत आणि नियम आता आपण जाणून घेऊया.
मित्रो, श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते चोवीस, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते सदोतीस आणि तिसऱ्या दिवशी अडोतीस ते त्रेपन्न असा पूर्ण क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारे अनेक साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नये. मित्रो, सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नसते. मित्रो, पारायणासाठी मुहूर्त वार बघण्याची गरज नसते, मात्र पोथी वाचताना सोवळे जरूर पाळावेत. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. मित्र हो, अंतर्बाह्य शुचिर्भूता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. ता करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. मित्रो, वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर पूर्वाभिमुख अथवा उत्तराभिमुखच बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तेथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. मित्रो, वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. मित्र, वाचनाच्या काळात मध्येच वाचनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशीही बोलू नये. सप्ताहात केवळ हविष्टान्न घ्यावे. हविष्टान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य असावे. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी म्हणजे चपाती, तूप, साखर घेता येते. मित्रो, सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती आणि संध्याकाळी प्रदोषारती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. मित्रो, रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे.
मित्रो, सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयाचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून या सप्ताहाची सांगता करावी. आणि हो, महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. तर मित्रो, ही होती श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्यासाठी नियम काय असतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.